नमस्कार मंडळी, आपले Nirogi Ayush या चॅनलवर स्वागत आहे. आपल्यापैकी जवळजवळ सगळ्यांनाच चहा प्यायला खूप आवडतो. सकाळचा चहा, ऑफिस ब्रेकमधला चहा, मित्रमंडळींसोबत गप्पांचा चहा, चहा म्हणजे आपल्या जीवनाचा भागच झाला आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, चहा पिताना काही चुकीचे पदार्थ खाल्ले तर ते शरीरासाठी हळूहळू विष ठरतात. आज आपण जाणून घेणार आहोत असे 11 पदार्थ जे चहासोबत खाल्ले तर आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. चला तर मग सुरुवात करूया या लिस्टची आणि तुम्ही या चुका करत आहात का ते तपासा. पदार्थ क्रमांक 1, दही. दही हे स्वतःमध्ये प्रचंड फायदेशीर आहे, पण दही आणि चहा एकत्र घेतले तर ते पचनावर वाईट परिणाम करतात. दह्यातील प्रथिने आणि चहातील टॅनिन्स एकत्र आल्यावर कडू रासायनिक प्रतिक्रिया होऊ शकते. त्यामुळे पोटात गॅस, अजीर्ण, पोटफुगी, बद्धकोष्ठता यासारख्या तक्रारी निर्माण होतात. आयुर्वेदानुसारही दही आणि गरम चहा यांचा मेळ विरुद्ध आहार मानला जातो. पदार्थ क्रमांक 2, आंबट पदार्थ, लिंबू, संत्रे, मोसंबी. चहात आधीच कॅफीन असते, त्यासोबत आंबट पदार्थ खाल्ले तर आम्लपित्ताची अॅसिडिटी समस्या वाढते. व्हिटॅमिन सी आणि चहा एकत्र घेतल्यावर शरीराला त्याचा योग्य फायदा मिळत नाही. यामुळे उलट शरीरात आम्लता वाढते, हृदयातील जळजळ, घशात खवखव जाणवू शकते. पदार्थ क्रमांक 3, तळकट पदार्थ, भजी, समोसा, वडा, चिप्स. चहा प्यायल्यानंतर आपल्याला भजी, समोसे खायला सगळ्यांनाच आवडते, पण तळकट पदार्थांमध्ये ट्रान्स फॅट्स असतात, जे कॅफीनसोबत मिळून पचन मंदावतात. यामुळे शरीरात चरबी साठते, वजन वाढते आणि कोलेस्ट्रॉलची समस्या होते. दीर्घकाळ अशी सवय लावली तर हृदयविकाराचा धोका वाढतो.
पदार्थ क्रमांक 4, काकडी आणि सलाड. अनेकांना वाटते की हेल्दी राहण्यासाठी चहासोबत सलाड खावे, पण काकडी, टोमॅटो, कांदा यांसारखी कच्ची भाजी चहासोबत खाल्ली तर पचन संस्थेत विषारी द्रव्य तयार होतात. यामुळे गॅस, पोटात दुखणे आणि डायरिया होण्याची शक्यता असते. पदार्थ क्रमांक 5, चॉकलेट किंवा कोल्ड ड्रिंक्स. चॉकलेटमध्येही कॅफिन असते, तर कोल्ड ड्रिंकमध्ये कार्बन आणि साखर जास्त असते. चहासोबत हे घेतल्यास डबल कॅफिन शरीरात जाते, ज्यामुळे तणाव, डोकेदुखी आणि हृदयाचे ठोके वाढू शकतात. लहान मुलामध्ये ही पचन बिघडण्याचा धोका वाढतो. पदार्थ क्रमांक 6, मसालेदार पदार्थ, पिझ्झा, बर्गर, भारी करी. मसालेदार पदार्थ आणि चहा हे कॉम्बिनेशन पचन संस्थेसाठी धोकादायक आहे. गरम मसाले, मिरची आणि चहातील टॅनिन्स मिळून पोटावर ताण देतात. यामुळे अल्सर, गॅस्ट्रिक समस्या आणि अॅसिडिटी वाढण्याची शक्यता असते. पदार्थ क्रमांक 7, फळे, सफरचंद, द्राक्षे, पपई. फळे स्वतंत्रपणे खाल्ली तर शरीराला खूप फायदेशीर आहेत. पण चहासोबत फळे खाल्ली तर त्यातील पोषक घटक शोषले जात नाहीत. शिवाय फळातील नैसर्गिक साखर आणि चहातील कॅफिन मिळून फर्मेंटेशन होऊन पचनात बिघाड करतात. पदार्थ क्रमांक 8, औषधे. हे खूप महत्त्वाचे आहे. अनेक लोक औषध घेताना चहा पितात, पण चहात असलेले टॅनिन्स औषधातील घटक शोषले जाण्यापासून अडवतात. विशेषतः आयर्न टॅबलेट्स, कॅल्शियम, थायरॉईड, हृदयविकार, रक्तदाबाची औषधे चहासोबत घेतल्यास ते निष्फळ होऊ शकतात. त्यामुळे नेहमी डॉक्टर सांगतील त्या वेळीच औषधे घ्या, पण चहासोबत कधीच नाही. पदार्थ क्रमांक 9, कडधान्ये, मटार, उकडलेले, चिवडा, उसळीसारखे. कडधान्ये स्वतःमध्ये प्रथिनांचे उत्तम स्रोत आहेत, पण चहासोबत घेतल्यावर प्रथिनांचे पचन नीट होत नाही. यामुळे पोटात जडपणा, वायू, गॅस, ढेकर आणि अपचन निर्माण होऊ शकते. त्यामुळे जर कडधान्य खायची असतील तर चहा झाल्यानंतर किमान 1 तास थांबा.
पदार्थ क्रमांक 10, सिगारेट, तंबाखू, पान मसाला. हे पदार्थ शरीरासाठी आधीच विष आहेत. पण चहा पिताना सिगारेट किंवा तंबाखू घेतल्यास कॅफीन आणि निकोटीनची डबल मारक कॉम्बिनेशन शरीरावर परिणाम करते. यामुळे हृदयविकार, कॅन्सर आणि पचनाच्या गंभीर तक्रारी होण्याचा धोका वाढतो. ही सवय लवकरात लवकर सोडणेच योग्य आहे. पदार्थ क्रमांक 11, फास्ट फूड, मिठाई, केक, पेस्ट्री, डोनट्स. अनेकांना चहासोबत केक किंवा पेस्ट्री खायची सवय असते, पण यात साखर, मैदा आणि प्रिझर्वेटिव्हज मोठ्या प्रमाणात असतात. चहातील कॅफीनसोबत हे खाल्ल्यामुळे ब्लड शुगर लेव्हल्स झपाट्याने बदलतात. यामुळे थकवा, सुस्ती आणि पुढे जाऊन डायबेटीसचा धोका वाढतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिले असे 11 पदार्थ जे चहासोबत खाल्ले तर शरीरासाठी हळूहळू विषासारखे काम करतात. त्याऐवजी चहासोबत हलके आणि पचायला सोपे स्नॅक्स निवडा. लक्षात ठेवा, चहा आनंदासाठी आहे, पण चुकीच्या सवयीमुळे तो त्रास देऊ शकतो. मित्रांनो, चहा हा स्वतःमध्ये वाईट नाही, पण चहासोबत चुकीच्या पदार्थांचा मेळ केल्यास तो शरीरासाठी हळूहळू विषासारखा परिणाम करतो. दही, फळे, आंबट पदार्थ, औषधे, तळकट पदार्थ हे सगळे चहासोबत टाळा. त्याऐवजी जर भूक लागलीच तर चहासोबत थोडेसे भिजवलेले कडधान्य, सुका मेवा किंवा हलके बिस्किट घेऊ शकता. म्हणजे चहा प्यायल्यानंतरही तुम्ही आरोग्यदायी राहू शकाल. तर आजची माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा. आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही चहासोबत नेहमी काय खात असता? धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.